नमस्कार मंडळी, शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. तसं शुक्रवारच्या दिवशी आपल्या कुलदेवीची आपण पूजा करत असतो. गायीमध्ये सुद्धा लक्ष्मी असते असं आपण हिंदू पुराणानुसार पहिल्यापासून मानत आलेलो आहोत. म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात गायीला खूप महत्त्व आहे. गायीला घरातील सदस्य मानण्यात आलेलं आहे आणि गायीची पूजा केल्यानं आपल्याला सुखाची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा गायीला खूप महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आज आपण गाय वासराची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरात ठेवल्यानं काय होतं, शुक्रवारच्या दिवशी तिची पूजा केल्यानं काय होतं आणि गाय वासरूची मूर्ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोणत्या दिशेला गाय वासराची मूर्ती ठेवणं योग्य आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. तसंच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणात अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते. असंही म्हटलं होतं की कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्यही होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचं प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनू गाईची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याची शक्तिशाली प्रतीक मानलं गेलेलं आहे. मूर्तीमधून बाहेर पडणारी जी ऊर्जा असते ती घरामध्ये सगळ्यात मंद स्पंदनं वाढवू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवाय शिवमहापुराणानुसार असं म्हटलं जातं की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्ण आणि सहकार्यपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचं महत्त्व आणि संगोपन दर्शवतं. असं मानलं जातं की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचे प्रतिनिधित्व करतं, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातून शिकतं. त्यामुळे गायी या दोन मूर्ती एकत्रित बनवून आपण त्यांचं प्रेम मिळवणं आवश्यक आहे. आपण या सर्वांना माहीतच आहे की बघा, भगवान श्रीकृष्णांना सुद्धा गाय अत्यंत प्रिय आहे. गाय ही पृथ्वीचे प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्रमंथनातून बाहेर पडलेल्या चौदा रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व देवसुद्धा गायीमध्ये स्थापित आहेत. म्हणूनच गायीची सेवा केल्यानं अनन्यसाधारण असं पुण्य आपल्याला मिळत असतं. आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचं पुण्यवान आशीर्वादसुद्धा मिळतो. तर असं सुद्धा म्हणतात, जर गाय वासरू याची मूर्ती आपण आपल्या घरात ठेवली तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम टिकून राहतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही नक्कीच आणा.
चला तर मग आता जाणून घेऊया की घरात वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची जी मूर्ती आहे ती ठेवल्यानं काय होतं आणि ती कोणत्या दिशेला ठेवायची, कुठल्या धातूची ठेवायची, की त्यामुळं आपल्याला काय फायदे होतात, आपण जाणून घेऊया. ज्या घरांमध्ये बघा गाईची सेवा केली जाते ना, अशा घरामध्ये सर्व अडथळे दूर होतात. स्वतः भगवान विष्णूंनी सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती गाईची पूजा करतो, जो गाईची पूजा करतो म्हणजेच ती व्यक्ती माझी स्वतःची पूजा म्हणून स्वीकारतो. त्या व्यक्तीची जी पूजा आहे ती माझी स्वतःची पूजा म्हणून मी स्वीकारत असतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणं खूप शुभ आहे, महत्त्वाचं मानलं जातं. त्याप्रमाणे गाईला जर आपण शुक्रवारी हिरवा चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर काही कधी गाय आली तर आपण तिला घरात असलेली पोळी किंवा गूळ खाऊ घातला तर खूप चांगलं मानलं जातं. आणि त्यामुळं आपल्याला कामधेनूचे कामधेनूचे गायीचे आशीर्वादसुद्धा प्राप्त होतात. घरात गायवासराची मूर्ती ठेवल्यानं घरामध्ये सुख समृद्धी नांदते, घरातील वास्तुदोष दूर होऊन कुटुंबात सौभाग्य आणि प्रेम टिकून राहतं. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थित ठेवणं त्याला वास्तुशास्त्रानुसार जास्त महत्त्व सांगितलेलं आहे. कारण बघा, वास्तुशास्त्रानुसार आपल्या ज्या घरात ठेवलेल्या वस्तू आहेत म्हणजे प्रत्येक गोष्टीची नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि त्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या लोकांवर पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर सदस्यांची प्रगती होते, पण काही वास्तुदोष असतील तर घरातील प्रत्येक काम बिघडू शकतं आणि वास्तुदोषामुळे माणसाच्या आर्थिक माणसाला आर्थिक नुकसान हे होतंच, परंतु यामुळं मानसिक आणि शारीरिक समस्यासुद्धा उद्भवू शकतात. त्यामुळं वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितलेल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात देवघरात ठेवल्या तर आपल्याला त्याची शुभ फळं नक्कीच मिळतात. आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह यामुळे राहत असतो. तर बघा मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये भारतीय पौराणिक कथेनुसार कामधेनू किंवा वैश्विक गाय जी असते ना, ही समुद्रमंथनाच्या वेळी किंवा वैश्विक महासागर मंथनाच्या वेळी उगम पावली होती आणि ज्यांना ती ठेवण्यासाठी भाग्यवान होते त्यांची प्रत्येकाची इच्छा पूर्ण केली. अशा या चमत्कारिक गायीची मालकी मिळवण्यासाठी युद्धे लढली गेली. वास्तुमान्यतेनुसार कामधेनूची मूर्ती घरी आणणं शक्यतो ज्यामध्ये इच्छा पूर्ण करणारी गाय तिचं वासरू नंदिनीसोबत असतं, त्यामध्ये नशीब, समृद्धी आणि सर्वांगीण कल्याणाची खात्री असते. तुमची इच्छा पूर्ण करण्याव्यतिरिक्त तुमचे घर मातेची प्रतिमा कामधेनू तुमच्या घरातील सर्व आजार दूर करत असते असं मानलं जातं. सुरभी कामदूध कामदुह आणि सावळा यासारख्या विद्वानांनी ओळखल्या जाणाऱ्या कामधेनूच्या मूर्तीला ठेवल्यानं आरोग्य, मानसिक ताण आणि आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळण्यास मदत होईल. कारण वैश्विक गाय पोषण, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे. पुराणानुसार कामधेनू ही अद्भुत शक्ती आणि प्राप्ती असलेली देवी आहे आणि सर्व आज जगातील जे काही गुरेढोरे आहेत कामधेनूचे वंशज आहेत. संपत्तीची देवी लक्ष्मी, ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वती आणि शक्तीची देवी दुर्गा कामधेनू गाईची मूर्ती या सर्व गुणधर्मांना एकत्रित करणारी शक्ती म्हणून पाहिलं जातं. मानसिक, शारीरिक, भावनिक किंवा आर्थिक सर्व प्रकारच्या आजारांवर एकच इलाज आहे, तो म्हणजे आपल्या घरात गायवासराची मूर्ती ठेवणं. घरी गाय आणि वासराची मूर्ती कुठे ठेवावी? वास्तू नियमानुसार कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती ठेवण्यासाठी तुमच्या घरातील ईशान्य दिशा म्हणजेच ईशान्य कोपरा हे आदर्श ठिकाण आहे. ईशान्य कोपऱ्यामध्ये हिंदू मान्यतेनुसार देवांसाठी राखीव असलेले पवित्र स्थान असल्याने सर्व देवतांना वाहून नेणारी कामधेनू गाईची मूर्ती ईशान्य दिशेला ठेवणे हा उत्तम पर्याय आहे. जर हे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घराच्या उत्तरेला किंवा पूर्वेला कामधेनू गाईची मूर्ती ठेवू शकता. तुमच्या कामाच्या ठिकाणी कामधेनू गाईची मूर्ती ठेवताना हेच वस्तू वास्तू नियम लागू होतात. जर तुमच्या घरात पूजा करण्यासाठी खोली असेल, जी सामान्यतः हिंदू घरांमध्ये आढळते, तर वास्तू नियमानुसार कामधेनू गाईची मूर्ती ठेवण्यासाठी ते सर्वोत्तम ठिकाण असेल. तुम्ही तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरही गाईची मूर्ती ठेवू शकता. हिंदू घरांच्या प्रवेशद्वारावर गुरे ठेवणे सामान्य आहे. विशेषतः ग्रामीण भागात गाई ही घरातील संपत्ती आणि समृद्धीची साक्ष म्हणून उभी असते. बघा, कामधेनू गाईच्या मूर्तीसाठी सर्वोत्तम साहित्य म्हणजे दोन पैशांपासून सुरुवात करून वासरू आणि गाईच्या पुतळ्या विविध प्रकारच्या साहित्यात तसंच किमतीच्या श्रेणीत उपलब्ध आहेत. ज्यांना हे परवडेल त्यांच्यासाठी चांदीची बनलेली कामधेनू गाईची मूर्ती ठेवण्याची शिफारस केली जाते. विशेषतः ती तुमच्या पूजेच्या खोलीत ठेवावी. चांदीचं वासरू आणि गाईच्या मूर्तीच्या आकारानुसार त्यांची किंमत हजारोंमध्ये असू शकते. तुमची गाय आणि वासराची जी मूर्ती आहे ती बनवण्यासाठी तुम्ही पितळ किंवा तांब्यासारख्या अधिक परवडणाऱ्या साहित्याची निवड देखील तुम्ही या ठिकाणी करू शकता. तुमच्या प्रवेशद्वारावर स्थापित करण्यासाठी तुम्ही मूळ पांढऱ्या संगमरवरी गाईची मूर्ती देखील मिळवू शकता, जी भारतातील ग्रामीण घरांमध्ये अगदी सामान्य आहे. तुम्हाला आजकाल सिरेमिकपासून बनवलेल्या गाय आणि वासराच्या मूर्तीही मिळू शकतात. ऑनलाईन सहज उपलब्ध आहेत आणि मी तुम्हाला लिंक पण देते, तिथे तुम्हाला गाई वासराची मूर्ती नक्कीच मिळेल.
तर मातीची गाईची मूर्ती वास्तूनुसार ठेवल्यास ती तितकीच चांगली असते. वास्तुशास्त्रानुसार वा गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण घरात ठेवू शकतो, त्यामुळे नेहमी सुखशांती टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार जे वास्तुदोष आहेत ते दूर होतात, घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होतो. आता गाय वासराची मूर्ती कुठल्या धातूची आपण ठेवू शकतो? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण घरामध्ये ठेवू शकतो, देवाऱ्यात ठेवू शकतो. असं काही नाही आहे की आपण फक्त सोनं किंवा चांदीचीच वस्तू किंवा मूर्ती ठेवू शकतो असं नाही, तर आपण तांब्याची किंवा पितळेची मूर्तीसुद्धा ठेवू शकतो. आता मूर्ती नसेल तर आपण फोटो देखील ठेवू शकतो. आता ज्या काही लोकं बघा फोटोसुद्धा ठेवतात आणि हा फोटो आपण आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर सुद्धा लावू शकतो. फोटो फ्रेम छोटीशी एखादी लावू शकतो. म्हणूनच घराच्या प्रवेशद्वारावर आपण फोटो किंवा आपल्याला जमत असेल तसं मूर्ती फोटो आपण लावू शकतो. आणि वास्तुशास्त्रानुसार सफेद म्हणजेच पांढरी संगमरवरी दगडानुसार जी बनवलेली मूर्ती असते गायवासराची तीसुद्धा आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. आजकाल बघा बाजारामध्ये चिनी माती चिनी मातीपासून बनवलेल्या मूर्ती मिळत आहेत, आपल्याला पाहायला मिळतात अशा मूर्ती. तर ती मूर्ती आपण आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या उद्योग व्यवसायाच्या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा ठेवू शकतो. आपल्याला बराच फायदा होईल, कारण गाईची मूर्ती घरात ऑफिसमध्ये ठेवल्यानं घरातील सर्व सदस्यांवर गाईची कृपा राहते, त्यांना कुठल्याही आर्थिक संकटांना सामना करावा लागत नाही. तसंच आपल्याला माहीतच आहे की कामधेनूची माता दुर्गा, माता लक्ष्मी, माता देवी सरस्वती हे गुण कामधेनूमध्ये आहेत. त्यामुळं कामधेनू गाईची मूर्ती किंवा फोटो लावला तर आपल्याला त्याचे अनेक फायदे दिसून येतील. आता कामधेनू गाईची पूजा कशी करायची, तर यात सर्वात योग्य मार्ग म्हणजे बघा आपण ज्याप्रमाणे दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपण कामधेनूच्या मूर्तीची पूजासुद्धा या शुक्रवारी करू शकतो. कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. कामधेनू गाय आणि वासराची मूर्ती आपल्या घरात ठेवल्यानं फा खूप फायदा होतो. एकंदर आरोग्य आणि कल्याणाचं वाहक गाय आणि वासराच्या मूर्ती तुम्हाला तुमच्या घरात खालील सकारात्मक प्रभाव आणण्यास मदत करतील. आरोग्य, संपत्ती, समृद्धी, शांतता तसंच यश, सकारात्मकता. ज्या घरामध्ये बघा जोडप्याला मुलं होण्यात अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय उत्तम पर्याय आहे. गाय आणि वासराची मूर्ती अतिशय उपयुक्त असल्याचं मानलं जातं. तर तुम्ही अशी गाय वासराची मूर्ती नक्कीच तुमच्या घरामध्ये आणू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.